तर मंडळी, आपल्याला माहिती आहे की म्हाडाकडून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या सोडती जाहीर केल्या जातात. त्याच माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी घरे उपलब्ध केली जातात. त्या घरांचं कुठेतरी जे काही स्वप्न असतं लोकांचं ते पूर्ण होत असतं. आणि अनेकांनी प्रश्न केले होते की पुण्याची लॉटरी कधी येणार, आणि अनेक दिवसापासून सांगत हो-, होतो की काही दिवसानंतर म्हणजे साधारण जे काही दसरा आहे, दसऱ्याच्या पूर्वी ही जाहिरात कुठेतरी येईल असं सांगण्यात आलं होतं. काही दिवसापूर्वी आपण अपडेटसुद्धा दिली होती की लवकरच म्हाडाकडून लॉटरी जाहीर करण्यात येणार आहे. आणि जी काही पुण्याची लॉटरी आहे, पुण्याची सोडत, ती जाहीर झालेली आहे. त्याची सविस्तर जाहिरात झालेली आहे. या लॉटरीमध्ये किती घरं असणार आहेत, कोणकोणत्या ठिकाणी घरे असणार आहेत हे आपल्याला कळणारच आहे. आणि कोणकोणत्या स्कीमसाठी किती घरं उपलब्ध आहे, याचं वेळापत्रक काय असणार आहे, ही सगळी माहिती आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. ही जी स्क्रीनवर तुम्हाला न्यूज दिसते आहे ती अकरा सप्टेंबरच्या लोकसत्ता पेपरमधली बातमी आहे. तुम्ही पाहू शकता, पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ पुणे चार हजार एकशे शहाऐंशी घरांची भव्य सोडत. आता याच्यामध्ये कोणत्या कोणत्या योजनेसाठी किती घरे असणार आहेत हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघणार आहोत. पंतप्रधान आवास योजना प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य अंतर्गत दोनशे नव्याण्णव सदनिका आहेत. म्हाडाच्या प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्यमध्ये म्हणजेच फर्स्ट इन फर्स्ट सर्वमध्ये सोळाशे शहाऐंशी सदनिका आहेत. पंधरा टक्के सामाजिक गृहनिर्माण योजना या अंतर्गत सहाशे चौसष्ट सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. यानंतर वीस टक्के सर्वसमावेश गृह योजना, अर्थातच सर्वात महत्त्वाची योजना ही मानली जाते. सगळ्यात जास्त रिस्पॉन्स या योजनेला असतो आणि या अंतर्गत सगळ्यात जास्त घरे आहेत. तीन हजार तीनशे बावीस सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. अर्ज प्रक्रियेची सुरुवात, ऑनलाईन अर्ज आणि रक्कम स्वीकृती हे अकरा सप्टेंबरपासून सुरू झालेली आहे. म्हणजे कालपासूनच फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची वेळ व तारीख म्हणजे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. जवळपास आपल्याला दीड महिन्याचा कालावधी यासाठी मिळणार आहे. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत ऑनलाईन रक्कम स्वीकृती तारीख आहे. ऑनलाईन रक्कम म्हणजे अनामत रक्कम.
त्यानंतर तुमची पहिली प्रारूप यादी, अर्थातच अकरा नोव्हेंबरला पहिली प्रारूप यादी संध्याकाळी सहा वाजता प्रसिद्ध होणार आहे आणि अंतिम प्रारूप यादी ही सतरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता लागणार आहे.
ज्यांना सोडत लागलेली आहे, ज्यांना लॉटरीमध्ये घर लागलेले आहे, त्यांची यादी एकवीस नोव्हेंबरला प्रसिद्ध केली जाणार आहे आणि एकवीस नोव्हेंबरलाच विजेत्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध केली जाणार आहे. संध्याकाळी सहा वाजता म्हाडाच्या संकेतस्थळावर ही यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही म्हाडाच्या lottery dot MHADA dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन अधिक माहिती घेऊ शकतात. तुर्तास इथेच थांबते. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली रजा घेते. व्हिडिओ गरजू लोकांपर्यंत जरूर पोचवा. धन्यवाद.